या ठिकाणी बघा पाच अंकी संख्या आहे. पाच अंकी संख्येतून पाच अंकी संख्या वजा करायची आहे. पंचेचाळीस हजार सहाशे त्रेपन्न वजा छत्तीस हजार सातशे चौऱ्याण्णव या पद्धतीनं घर आखून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बघा वरती तीन घरं ठेवायचे आहेत, खाली एक ठेवायचं आहे. तर वरती तीन कशासाठी ठेवायचे आहे, तर आपण ज्यावेळेस हच्चे देतो त्यावेळेस हच्च्यातून अजून वरती हच्चे दिले जातात, त्याच्यामुळं हे तीन घरे ठेवायचे आहेत. आणि ज्यावेळेस घर आखतो आपण त्यावेळेस घर आखल्यानंतर इथे एकक, दशक, शतक, हजार आणि दशहजार असं लिहायचं आहे. संख्या अजून मोठी असेल तर अजून घरे वाढत जातील. त्यानंतर ह्या ज्या संख्या आहेत त्या आपण या ठिकाणी लिहून घेतल्या घेतलेल्या आहेत. बघा पंचेचाळीस हजार सहाशे त्रेपन्न, छत्तीस हजार सातशे चौऱ्याण्णव. तुम्ही सुद्धा या पद्धतीनं या संख्या लिहून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा आता तीनामधून चार जातात का, तर नाही. का जात नाही, कारण तीन छोटी संख्या आहे आणि चार मोठी संख्या आहे. वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा केली जाते, पण या ठिकाणी काय झालं आहे, ही छोटी संख्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय करायला लागेल, एक हच्चा घ्यावा लागेल. मग आपण काय केलं, इकडून एक हच्चा इकडे घेतला, मग इथे किती झाले, तेरा झाले आणि इथं कमी झाल्यामुळं चार झाले. इथून एक घेतला, हे तीन इथं लिहिले आणि हे इकडे एक हच्चा कमी केला. त्याच्यानंतर बघा आता तेरातून चार घालवायचे आहेत आपल्याला, तर तेरातून चार जातात. मग मो आपल्याला ज्यावेळेस वजाबाकी करायची असते त्यावेळेस आपण बोटांवर देखील वजाबाकी करू शकतो. बरेच जण असं जे रेषा मारून करतात, तर आपल्याला बोटांवरती कशी करायची तर ते आपण पाहूयात. बघा तेरामधून चार घालवायचेत, तर आपल्याला काय करायला लागेल, हे चार आहे ते चारपासून तेरापर्यंत बोटे मोजायची. फक्त चार पकडायचं नाही, त्याच्या पुढची संख्या पकडायची, पाच पकडायचे. बघा पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती झाले बघा, नऊ बोटे झालेले आहेत. तर किती आले इथं, इथं उत्तर आलेलं आहे नऊ. आता इथं पुन्हा बघा आपण हातचा कमी केला पण चारमधून नऊ तर जातच नाही आहेत. मग आपल्याला काय करायला पाहिजे, चारमधून नऊ जात नाही आहेत, मग आपल्याला पुन्हा इकडून एक हातचा इकडे घ्यावा लागेल. मग आपण काय केलं, चारचे इथं झाले चौदा. हे समजलं का, हे तीन घरे का आखलेले आहेत, तर आपल्याला याच्यातून पण ज्यावेळेस पुन्हा हातचा द्यावा लागतो त्यावेळेस आपल्याला तिथं घर असेल तर आपलं चुकणार नाही, सुटसुटीत राहील. आपण काय करणार आहोत, तर नऊपासून चौदापर्यंत मोजायचं आहे. दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. किती उत्तर आलं, किती बोटे दिसत आहेत, पाच बोटे. म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे पाच. आपण इकडे एक हातचा इकडे घेतल्यामुळे ते कमी झालेलं आहे. बघा आता पाचामधून सात पुन्हा जात नाहीत, पुन्हा आपण इकडे एक हातचा घेतला आणि पहिल्यांदा लगेच इकडे कमी करायचं आहे कारण गोंधळून जाता तुम्ही. पंधरातून सात घालवायचे, पुन्हा तसंच करायचं, सातच्या पुढे मोजा पंधरापर्यंत, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. किती उत्तर आलं, तर आठ आलेलं आहे. बघा या ठिकाणी झालं आठ. त्याच्यानंतर आता आपण चारमधून सहा जातात का, तर जात नाहीत. पुन्हा आपण इकडचा एक हातचा घेतला इकडे, चौदा आणि इकडं हातचा एक कमी केला, लगेच कमी करून टाकायचा, मग त्यामुळे आपलं गणित चुकत नाही. चौदातून सहा घालवा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. किती बोटे दिसत आहेत? तर आठ बोटे दिसत आहेत ना. मग किती उत्तर आलं आपलं? तर आठ आलेलं आहे. आणि आता तीनातून तीन गेले शून्य, कारण आता इथं हातचा कमी करायची गरज नाही आहे, कारण आपल्याला पुढं काय कुणाला हातचा द्यायचा नाही आहे. आणि काय समजा ह्या तीनमधून तीन जात नसतील तर ते गणितच चुकीचं आहे असं समजू आपण. अजून एक घर असेल तर एक ठीक होतं, परंतु या ठिकाणी हातचा द्यायची गरज नाही, कारण आपण इकडं ऑलरेडी हातचा दिलेला आहे. तीनमधून तीन गेले, उत्तर आलेलं आहे शून्य. तर या ठिकाणी आपलं उत्तर किती आलेलं आहे? मोठ्याने सांगा, आठ हजार आठशे एकोणसाठ. आता या पद्धतीनं तुम्ही सुद्धा गणितं सोडवायचे आहे. तुम्हाला मी आता काय करत आहे, एक अजून एक गणित देत आहे की तो ते, ते तुम्ही काय करायचं आहे, घरी सोडवायचं आहे. बघा मी ते एक दुसरं गणित देते तुम्हाला. सत्याऐंशी हजार सातशे चोपन्न वजा त्र्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर हे गणित आहे. बघा हे गणित तुम्ही घरी ट्राय करायचं आहे, घरी सोडवायचं आहे आणि तुमचं काय जे उत्तर येईल ते मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. पुन्हा हे गणितसुद्धा मी तुम्हाला सोडून देईल. ठीक आहे, चला, thank you.